विद्या विकास मंदिर राजुरी इथं सुट्टीचा दिवस आहे. क्लास चालू असल्यामुळं मी शाळेमध्ये आलो होतो आणि शाळेमध्ये हा गोऱ्हा कोणीतरी सोडलेला आहे छोटा. थोड्या वेळापूर्वी याला मुलांनी दूध आणून पाजलेलं आहे, पाहिल्यामुळं त्यांनी सकाळी आले त्यावेळेला. तो आता त्यांच्याच पाठीमागं लागलेला होता. आता मुलं वर्गात गेली, तो माझ्याकडे इथं थांबलाय. किती सुंदर आहे पहा, ताई जवळून दाखव रे हा. हा एवढा सुंदर आहे. आता पहिला जो आहे तो कोमजलेला होता, बसलेला होता. त्याला ज्या वेळेला खायला मिळालं, दूध पाजलं त्याला, त्यावेळेला तो तरतरीत झालेला आहे आणि माणसाच्या आसऱ्याने आता तो माझ्याबरोबर आलेला आहे. खरं तर गोवंश बंदी शासनाने आणली, परंतु कालवडी झाल्या तर लोक घरी ठेवतात शेतकरी, परंतु गोरा झाला तर सोडतात. विनंती आहे त्यांना की तो ज्या वेळेला खायला लायक होईल, किमान तो जगू तरी शकेल किंवा काही दिवस तर जगून राहील. लहान लहान बछडी अशी सोडल्यामुळं खूप वाईट परिस्थिती त्यांची होते. आता एक माणसाचा आधार घेऊन तो येतो, त्या बच्चाला काय माहिती आपल्यासाठी काय वाढून ठेवलेलं आहे. ही एक मोठीच समस्या जी आहे ती तयार झालेली आहे. शालेय परिसरामध्ये अशी वासरं आणून सोडली जातात. काही कुत्र्याच्या हल्ल्याला बळी पडतात, काही भूकबळी जातात, कधी मुलं काही त्यांना खायला देतात, त्याच्यामधून टिकतात, नंतर त्यांचं काय होतं ते कळत नाही. परंतु आता तो थेट शाळेमध्ये चाललेला आहे. पाठीमागं माझ्या मी येत होतो.